कोल्हापुरातून महाविकास आघाडीची आणि काँग्रेसचे अधिकृत उमेदवार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज हे 1,06,501 मतांनी निवडून आले. त्यांचे शिवसेनेचे प्रतिस्पर्धी उमेदवार संजय मंडलिक यांचा त्यांनी पराभव केला. आज सकाळपासूनच छत्रपती शाहू महाराज पहिल्या आघाडीपासूनच मताधिक्याने घेतले होते. ते शेवटपर्यंत वाढत गेले. जसजसे मताधिक्य वाढत गेले तसे कार्यकर्त्यांनी शाहू महाराज राहत असलेल्या राजवाड्यावर गर्दी केली. अनेक कार्यकर्त्यांनी शाहू महाराजांना व त्यांच्या कुटुंबियांना शुभेच्छा दिल्या आणि गुलाल फटाके लावून जल्लोषही केला.
मालोजींनी ओके केलं की मी येतो. मालोजींनी ओके केलं की मी सुरू करतो.
छत्रपती शाहू महाराजांचा विजय हा निश्चित होता, पण कोल्हापूरच्या जनतेने दाखवून दिलेलं आहे की छत्रपती घराण्यावर आमचा किती विश्वास आहे आणि या विश्वासाच्या माध्यमातून सगळ्या तालुक्यातल्या लोकांनी, सगळ्या शहरातल्या लोकांनी इतकं भरघोस मतदान शाहू महाराजांनी दिले. ही नुसती सातवी फेरी आहे जिथं आपण 50,000 मतांनी पुढे आलेलो आहे. अजून जल्लोष खऱ्या अर्थाने सुरुवात व्हायचं आहे. सगळ्या फेऱ्या सुरू झाल्या, संपल्या की छत्रपती शाहू महाराजांचा खरा जल्लोष सुरू होईल. मी परत एकदा कोल्हापूरच्या जनतेच्या मनापासून आभार व्यक्त करतो की त्या छत्रपती घराण्यावर, त्या गादीवर आपण जी निष्ठा आहे, आपला जो विश्वास आहे हा दाखवून दिल्याबद्दल.
आज आज सत्तेचा विरोध विजय होतोय आणि विजय होत असताना आज भाजपनं एवढे उद्योग केले, एवढा पैशाचा महापूर वाटला आणि सगळ्या गोष्टीचा त्यांनी एवढा आपोआप केला आणि त्याच्यामध्ये त्यांना यश न येणार नव्हतंच विषय. यश कोण मोदी?
असाही प्रचार झाला.
मी मोदी कोण म्हणते? सगळं थोतांड आहे, त्यांनी थोतांड आहे. सगळी महागाई वाढवली, महागाई वाढवली. लोकांना 5 किलो धान्य देतोय आणि लोकांना गालबोट लावतोय. मी म्हणतोय काय माहीत आहे, तुम्ही 5 किलो धान्य देऊन तुम्ही लोकांना विकलांग करलाय. तुम्ही लोकांना काम धंदे द्या, त्याच्यापेक्षा तुम्ही 5 किलो धान्य देऊन लाचार करताय. त्याच्यामध्ये तुम्ही व्यवसाय लोकांना धंदे द्या, व्यवसाय द्या, त्यामध्ये तुमचं नाव मोठं होईल. कारण तुम्ही हे लोकांना धान्य, अन्नधान्य, कुठलं तर कुचकं गहू देताय.
महाराष्ट्रात त्यांच्या 20 सभा झाल्या.
20 सभामध्ये त्यांचा आता पराभव दिसत होता म्हणून 20 सभा झाल्या ना. त्यांचा पराभव दिसत होता म्हणून त्याचा 20 सभा घेतल्या. आत्तापर्यंतचे जे पंतप्रधान झाले, आत्तापर्यंतचे पंतप्रधान एवढे झाले तर महाराष्ट्रामध्ये एवढ्या त्यांनी कुठल्याही पंतप्रधानांना फेऱ्या घातल्या हां.
18 रोड शो झाले.